गणपती बाप्पा, आवाज आवाज, मंगल मूर्ती, उंदीर मामा की. मोटारीचे नादा पायी बाया झायल्या गार ग, बाया झायल्या गार, मागतान फिरायला मोटार कार ग. त्याला तो मान दिला, सोन्याचा हार दिला, आईच्या जत्रेला जावाचं आहे. अजून काय पाहिजे? थार, थार मागतान थार फिरायला फोफलीकर. बोटीला जावाचं आहे, बोटीला. चालेल, रेडी? म्हणून मोटारीचे नादा पायी बाया झायल्या गार ग, बाया झायल्या गार, मागतान फिरायला मोटार कार ग.
आमच्या गावान हाय गणपतीचं आगमन सोहळा, फोफलीचा महाराजाचं. तर मला जावाचं आहे, पण पहिला केक बेक करून जाते, कारण की बबलीचा बड्डे आहे आज. बरं, आता पटकन केक बेक करत ठेवला मी. केक झाला आहे, मग थोडकं बाकी आहे. तर पहिला आता मग बघते, तर बरं चहा पिऊन जाते सर. मग चहा पिते ना, केक बेक झाला आता, मग चहा होतो होऊन जाईल. नक्की मग मी जाते ते बघायला. आज केक बेक केला आता मी हो. आता याला झाकून ठेवते जरा वेळ, मग याला रिमूव्ह करेल मम्मी. मी जाते आता शूट करायला तर ते गणपती आले तर.
देव बाप्पा आले.
टोस्ट एक टोस्ट बसवे इडली खाली ना. आता मी चाललो, गणपतीचं आगमन सोहळा आहे तीन बघायला. फोफलीचा महाराजाचं आगमन आहे आज. तर चाललो तीन आता. तर आज सिंगर आले Jayesh Patil, स्वप्नील किनी ना ती अंकिता तांडेल. ताई सर काय तयारी करते? आ मम्मी येते आता बघ, आवाज दे. तर तीन सिंगर आले. तर बघू आता, मी तर लेट झालो, कवीन बाजार सुरू केले, पण केक बेक करायसाठी मी आता निघलो.
चिखल माती ढेपलो, चिखल माती ढेपलो, लोट ग सविता चिखल माती ढेपलो. चिखल माती ढेपलो, लोट ग सविता चिखल माती ढेपलो. वा, काय बात रे. घाटात केलाय राडा किरण भाईचा बैलगाडा, गाडा त्याने घाटात केलाय राडा.
अरे नाही दम, अरे नाही दम, अरे कोणाला घाबरतो ना, अरे दम, अरे नाही दम, अरे कोणाला घाबरतो ना. उदय भाई, वन साइड हीरो हाय, किरण साइड हीरो हाय, वन साइड हीरो हाय, किरण भाई साइड हीरो हाय.
ए वन साइड हीरो हाय, किरण भाई यो हीरो हाय, किरण भाई यो हीरो हाय, किरण भाई यो हीरो हाय. गणपती बाप्पा, आवाज आवाज, मंगल मूर्ती, उंदीर मामा की, कुणाला घाबरत नाही. वन साइड हीरो हाय यो, वन साइड हीरो हाय, वन साइड हीरो हाय यो, वन साइड हीरो हाय.
Side hero hi, yo one side hero hi, one side hero hi.
बाया जायल्या गार माणसा सोनियाचा हार गो.
सोनियाचे नांदर माझ्या बाया चालल्या गार गो, बाया चालल्या गार म्हणता सोनियाचा हार गो.
हे आल्या ग बाया आल्या, माझ्या अंगणी खेळल्या. स्वप्नील कोरस.
आल्या गाल्या आल्या बाया अंगणी खेळल्या,
मान पुरविला बायांचा तरी कशावरी थांबल्या.
मान पुरवलाय बायांचा तरी कशावरी थांबल्या.
स्टॉप.
मोटारीचे नादर माझ्या बाया जायल्या गार गो, बाया जायल्या गार किरण मोठे हार गो.
मोटारीचे नादा पाही बाया जायल्या गार ग, बाया जायल्या गार मागतान फिरायला मोटार कार ग.
अरे मंगळवारी आईच्या दारी, मंगळवारी आईच्या दारी, देव तू केला अरे भक्त भोळा घालून मला सुखान ठेव गयाला, अरे भक्त भोळा घालून मला सुखान ठेव गयाला.
आकाश भाई
चलो सगळ्यांचा हात वरती, गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया.
चला सर्वांचा हात वरती जोरात नाचायचा, लाडक्या बाप्पाचा सोहळा आहे. चलो अरे लाला ली ला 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 ला. चला रांगोळीचा केला या मी पाट, तुझं लाई दिस पडलं लखलकाट, रानू पाह तुझं येणा ग मी वाट, अरे भक्त पुरुष
तो मान दिला, सोन्याचा हार दिला, आईचे जत्रेला जावाचं आहे. अजून काय पाहिजे? थार थार मागताना थार फिरायला फोपलीकर. सगळ्या महिला मंडळ दोन्ही हात वरती, ज्यांचे दोन्ही हात वर ना गणपती बाप्पा लक्ष दे. सगळे पवनसूत ग्रुपची पोरं रेडी. गणपती बाप्पा मंगल मूर्ती फोफलीच्या राजाचा, दोन्ही हात वरती रेडी. तसेच हात ठेवायचे आणि मी सांगेन तसं नाचायचं. सगळ्या माझ्या बहिणी, हे सगळे माझे भाऊ, म्हणून सगळा तो मान दिला. अजून काय पाहिजे? मोटार मागताना बा मोटार, थार थार माझ्या बहिणीला थार पाहिजे. उड्या मारायच्या, नाचायचं नाही. बोटीला जावायचं आहे, बोटीला चालेल रेडी. म्हणून मोटारीचे नादा पायी बाया झाल्या गार ग, बाया झाल्या गार, मागताना फिरायला मोटार कार गो. मोटारीचे नादा पायी बाया झाल्या गार गो, बाया झाल्या गार, मागताना फिरायला मोटार कार ग. आल्या ग बाया आल्या माझ्या अंगणी खेळल्या.
त्यांच्यावर सारी पोरे, कारण का भाई एक नंबर नामचा भाई एक नंबर, भाई एक नंबर नामचा भाई एक नंबर.
किरण भाई एक नंबर ना आमचा भाई एक नंबर, किरण भाई एक नंबर ना गाजेला. किरण भाई फोफलीवाला नावलई गाजेला, ए नावलई गाजेला ना भाई माझ्या सोन्याने सजेला, नावलई गाजेला भाई माझ्या सोन्याने सजेला.
नावलई गाजला रे बाई माझ्या सोन्यानं सजला, अरे नावलई गाजला बाई सोन्यानं सजला.
ए किरण भाई फोफली गाव.
चाललो मी केक करायला. तर केक केला तर बबलीचा, पण आता भुजींच्या पण ऑर्डर चालू हा तो फ्राय आले मामाचं, तर जरा मी थांबलो. आता मग जाईन ते बघायला नाचतं ते बरं, हे पहिला ऑर्डर वगैरे कंप्लीट करून जाते. मस्त शिजले तवा फ्राय. चला तर काढतो, गॅस बंद कर.
<coughs> थंड झाला मम्मी तो.
थंड झाला तरी हात उष्ट होऊ नये म्हणून मी फडक्याने उचलते.
फडका उष्ट होतो ना पण.
फडका उष्ट झाला तर मी धुते.
What is this behaviour यार. आणि आज जाम ऑर्डर चालू हा, तर देवाला बघायला आता बबलीला आणायला होतं मला मेन म्हणजे. केक तर झालाय बबलीच्या बड्डेचा, तर हा साधा सुद्धा केक केला आहे.
आज बबलू बिझी आहे, ऑर्डर.
बबली बिझी आहे, ऑर्डर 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 अहिन तहीन सगळी बिझी हा. तर मस्त तवा फ्राय झाले मामाचं नेऊन देते आता मामाला. ताट थंड आहे ते. पप्पा ते पॅक करायला. पप्पा ही पॅक कर तवा फ्राय. आता भुजिंगची ऑर्डर चालू आहे. अर्धा किलो तयार आहे ऑर्डर दिली. अगोदर ऑर्डर केल्या तुम्ही नाही तर. आता मी चाललो बबलीला घेवायला. त्यांनी डिलिव्हरी देते, भुजिंगची डिलिव्हरी आहे ती तिथे ना. तर बबलीला जावासाठी कपडे आणायला, कारण की त्याचा जरा ऑर्डर तिथे गेले, तर पटकन तिला घेऊन येते मी. नंतर मग गणपती बघायला आता बघू जाऊ असं प्लॅन बनते का नाही. आमची सेलिब्रेशन बाकी आहे बड्डे बबलीचं ना, तर तिला आणते पटकन, भुजिंगची ऑर्डर नेऊन देते. तिला मी आणलेलं आहे जाऊन. हे ना सामान तिचं मला 50 रुपये आणखी तुला तर.
10 रुपया देगा.
हॅपी बर्थडे हंगते बघ सोना ताई.
हॅलो हॅलो, thank you ताई.
Thank you नाही, 50 रुपये पहिला.
माझ्या गणपती बाप्पाला ढोल ताशाच्या या गजरात माझ्या.
हे शंकराच्या गळ्यात साप किती मोठा, अले बापले बाप. शंकराच्या गळ्यात साप किती मोठा, अले बापले बाप.
का ही आहे बघ मातीचं. सगळे आलेले आहेत बड्डेला.
सिस्टम है बर्थडे गर्ल सिस्टम है सगळ्यालाच बर्थडेला आता ह्यांचे सिस्टम है गुड्डा. हा हा, नाही केका थंब कर ना, हा काप.
चकवान.
चकन ग.
गोल्डन कापू.
Happy birthday to you. Happy birthday dear Bunty. Happy birthday to you. चला.
Hurray.
Hip hip. अर.
गिरायचा फोन आला ना, कोणाचा मोठे आहे?
केक खाया. केक खावाला असं नाही, हा क्रीम अशी ना, हा माकवाचा डायरेक्ट.
नको ना.
मेकअप कोणा केला वाट लागते मेकअपची.
मेकअप करायची गरज काय?
अरे काय ग.
हे काय? तिला दिलं गुडियाला.
गुडू क्या दिया रॅपर?
खा रे खा.
अरे तुला रोक सही.
अजून एक जाईल. त्यांना उठा
ए मामडा.
हा,
बाबडे.
मेरा फोटो नहीं, डायरेक्ट लाइव है आज.
अबे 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 साले.
अबे अबे.
अबे साले.
अबे साले.
अब देख तू, अब देख.
अब देख.
अब तू गया बेटा, अब तू गया बेटा.
अब तू गया बेटा.
अब देख तू, अब देख तू, अब तू गया बेटा.
ए मामा सेम तर दिखता ना.
अब तू गया बेटा.
इसमें काय बरं दाखवतो?
अब तू गया बेटा. यही नहीं, आगे और सुनो.
यही नहीं, अभी और सुनिए.
नाही.
नाही नाही.
ते सब मीम वाला आहे तो.
तू ब्लॉग बघीन वाटतं माझ्या.
हिला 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 बरं.
नाही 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 नाही. कुठं माखवा? हे बघ राक्षस आला, गरम करून देऊ का?
चलो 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 म्हणजे
जायो, आज आते हैं हम सोने के लिए.
Bye bye guys, good night.
आज नको, रविवारी. तू रविवारी का राहते ना?
शनिवारी आपल्याकडे गणपती आहे.
शनिवारी.
हा, तुझ्या मूर्ती बारकी होतीस.
खरं आहे.
हा. हो, तुला गोवाशी आहे, तुझ्या श्रावण गेलो बस नाही महिना.
मी नाही केलाय.
कोणी केलाय?
हो, मी नंतर खाले चालत नाही.
कोणी केलाय?
मावशा सवानी आहे ना.
भाऊजी, हा गणपती भावाचा आहे रब्बर जिने बोलावं मिलं खरं आहे ते उद्या मूर्त्या ना.
क्या आप क्या कहना चाहते हो आप?
अरे 10-15 दिवस अगोदर तरी हंका नाही.